अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. प्रत्येक गोष्ट जाणून केली पाहिजे, हे आजचे सव्वीस जानेवारीचे सुवचन. जरी शरीराकडून प्रत्यक्षात वाईट कृती किंवा विषयाचा उपभोग आपण घेतला गेला नाही तरी वासना मनाकडून वाईट चिंतन घडवते आणि म्हणूनच मुखाविन पाणी प्यायली रे. प्रत्यक्षात एखादी व्यक्ती हरिस्मरण करीत असेल तरीही वासनेला जिंकलेले नसल्यास ती वासना त्याला शरीराने भजनात रमत असतानाही मनाने विषयांची गोडी चाखवितेच. आंधळ्याने पाहिले आंधळे असते ते आमचे ज्ञान, कारण ते आपल्यात सुप्तावस्थेमध्ये आहे. सद्गुरूंनी चालना दिल्याशिवाय ते ज्ञान डोळस दिव्य होऊ शकत नाही. म्हणून आंधळा असलेला जीवही पाहू लागतो, म्हणजे ज्ञानही डोळस बन बनते. जर सद्गुरूला शरण गेलो तर बहिऱ्याने ऐकले, बहिरा म्हणजे ज्याला कान नाहीत तो. या बाबतीत पुराण काळातील महादेवानी पार्वतीला मंत्र दिल्याची गोष्ट उदाहरणादाखल देता येईल. त्यांनी जेव्हा गुह्य ज्ञान तिला एकांतात बसून सांगितले तेव्हा ते सांगत असताना त्यांना सतत हुंकार ऐकू येत होता. ज्ञान देऊन झाल्यावर त्यांनी डोळे उघडून बघितले तर पार्वती झोपली होती. मग इतका वेळ हुंकार कोण देत होते? त्याचा शोध केल्यावर एका मासळीच्या पोटातील गर्भानी ते ज्ञान ऐकताना हुंकार दिल्याचे कळाले. त्या मासळीचे पोट फाडल्यावर मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला. म्हणून आदिनाथ हे मच्छिंद्रनाथांचे गुरु म्हणून ओळखले जातात. आता मासळीचे शरीर पाहिल्यास त्याला शरीराला कान हा अवयव नसल्याचे आढळते. तिथे फक्त स्पर्श ज्ञान आहे. मग तरीही मासळीच्या पोटातील गर्भाने हे गुह्य ज्ञान ऐकून हुंकार द्यावा, याचाच अर्थ आत्मज्ञान प्राप्तीसाठी बाहेरील कान या अवयवाची गरज नसून सर्वांगाचे कान करून एकचित्ताने ज्ञान ऐकणे इथे अभिप्रेत असावे असे वाटते. म्हणून बाहेऱ्याने ऐकले याचा अर्थ बाकी सगळीकडे चित्त काढून सर्वांगाचे कान करून गुरुनी दिलेला मंत्र गुह्य ज्ञान ऐकणे हा अर्थ नाथांना अभिप्रेत असावा असे वाटते.
शिष्य कितीही बाहेरा असला, म्हणजे आत्मज्ञान ऐकण्याच्या तयारीचा नसला तरी सांगणारा जर गुरु ब्रह्मनिष्ठ व श्रोतीय श्रोत्रिय मिळाला तर बाहेराही ऐकू शकतो, म्हणजे त्याच्याकडून उत्तम श्रवण घडते. पांगळ्याने पाठलाग केला रे, इथे पांगळे आहे ते आमचे मन आहे, कारण मनाला पाय हा अवयव नाही, पण तरीही ते आमच्या पायापेक्षा कितीतरी जलद गतीने कुठेही केव्हाही जाऊ शकते. म्हणून पांगळे म्हणजे मन, ते या गुरुवचनाचा पाठलाग करू लागते. म्हणूनच नाथ महाराज म्हणतात की जनार्दन स्वामीच्या कृपेने जी अनुभूती मला मिळाली त्यावरून मी सांगतो की जरी तुमच्याजवळ अहंकार असेल, वासना असेल, ज्ञान आहे पण ते सदोष आहे किंवा आंधळे आहे, दिव्य ज्ञान नाही, गुरुचा बोध ऐकण्याची उत्सुकता नाही, मन सैरावैरा विषयाकडे धावत आहे, अशा सर्व परिस्थितीतही जर गुरुनी दिलेले नाम जवळ बाळगले तर तुम्ही नक्की तरुण जाल. गुरुकडून हरिनाम मला मिळाले, त्या हरिनामामुळे मी तरुण गेलो. म्हणून मी एकपणाने तुम्हाला विनवित आहे, एक चित्ताने सर्वांनी नाम घ्या आणि देवळ उघडण्याआधीच त्या देवळातील देवाची ओळख करून घ्या. असा सद्गुरु महिमा अगाध आहे, म्हणून त्यांचेच ऐकावे. यशवंत बाबांच्या जवळ बसल्यावर कधी नामाची आठवण व्हायची नाही, मात्र त्यांच्यापासून शंभर मीटर दूर गेले की आपोआप मुखामधून नाम यायला लागायचे. यातच नाम महात्म्य कळून येते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.